नमस्कार, मी संजय वरकड. आपण News Yatra पाहायला सुरुवात केली. आपण आज बोलणार आहोत राज्यातील जिल्हा परिषदांच्या निवडणुका खरंच लांबतील का या विषयावर आणि त्यासोबतच आपण चर्चा करणार आहोत मुंबईमध्ये काँग्रेस पक्षाने जी भूमिका घेतलेली आहे स्वतंत्र लढण्याची, त्यावरून एकूणच महाविकास आघाडी नेमकी कशी आकार घेते आणि राज ठाकरेंची या बाबतीतली भूमिका काय असते या दोन विषयांवरती. हे दोन्ही विषय अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण 31 जानेवारीच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका घ्याव्यात असं सुप्रीम कोर्टाचे निर्देश आलेले असतानाच आता जिल्हा परिषदांच्या आरक्षणाच्या वरून फक्त जिल्हा परिषदांपुरता तरी हा आदेश थोडासा बाजूला पडतो का अशी चर्चा आता सुरू झालेली आहे आणि याबाबतची सुनावणी 25 नोव्हेंबर रोजी होणार आहे. 25 नोव्हेंबरच्या सुनावणीच्या आधी राज्य निवडणूक आयोगाने कुठल्याही प्रकारचं निवडणुकीची अधिसूचना काढू नये अशा पद्धतीचे एक निर्देश सुप्रीम कोर्टाने दिलेले आहे. त्याच्यामुळं आता तर सध्या तरी जिल्हा परिषदांच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता अजिबात दिसत नाही. त्या बाबतीतला निर्णय हा 25 नोव्हेंबरला होईल असं दिसतं. स्वाभाविकपणे या निर्णयामुळे राज्यभरातील सगळ्या जिल्हा परिषदांमध्ये एकूणच उमेदवारांची जी धावपळ सुरू झाली होती किंवा जमावजमाव सुरू झाली होती त्यालाही थोडीशी उसंत मिळेल अशी आत्ताची परिस्थिती आहे. एका बाजूने आरक्षणाची मर्यादा 50% जास्त झाल्याने काही जिल्हा परिषदांमध्ये नव्याने आरक्षण काढावं लागणार आहे. त्यामुळं इतर जिल्हा परिषदांच्या बाबतीमध्ये राज्य निवडणूक आयोग काय निर्णय घेतो हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे. अर्थात आत्ता न्यूज यात्राला जी माहिती मिळते आहे त्यानुसार ज्या जिल्हा परिषदांमध्ये आरक्षण 50% अधिक झालेले आहे तिथलेच आरक्षणामध्ये पुन्हा एकदा फेर आरक्षण करण्याची शक्यता आहे. या बाबतीतला निर्णय अर्थातच राज्य निवडणूक आयोग घेईल. दुसरी अशी महत्त्वाची माहिती मिळते आहे की इतर जिल्हा परिषदांमध्ये जर काही आरक्षणाच्या बाबतीमध्ये काही आक्षेप असू शकतात तर त्या आक्षेपांच्या बाबतीमध्ये जर कोणी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला सुप्रीम कोर्टामध्ये 25 तारखेच्या आत तर त्या बाबतीतही सुप्रीम कोर्टाला नक्कीच विचार करावा लागणार आहे. त्यामुळे एकूणच काय तर जिल्हा परिषदांच्या निवडणुकांवर सध्या तरी टांगती तलवार आहे. अर्थात या निवडणुका लांबून लांबून फार लांबणार नाहीत हेही तितकंच खरं आहे, कारण शेवटी आरक्षणाच्या मर्यादा ओलांडू नये असं सुप्रीम कोर्टाने आदेश दिला तर त्या आदेशानुसार तातडीने निवडणूक आयोगाला पुन्हा फेर आरक्षण करता येऊ शकतं आणि ताबडतोब नोटिफिकेशन काढून निवडणुकांचा कार्यक्रमसुद्धा जाहीर करता येऊ शकतो. आता मात्र निवडणूक आयोगाची अडचण अशी आहे की आता जर नोटिफिकेशन जाहीर केलं आणि निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला तर ते आरक्षण मात्र बदलता येणार नाही आणि मग सुप्रीम कोर्टाने जो आत्ता त्यांना निर्देश दिलेला आहे त्या बाबतीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये त्यांना आपलं म्हणणं मांडावं लागणार आहे. परंतु राज्य निवडणूक आयोग असं धारिष्ट करण्याची अजिबात शक्यता दिसत नाही. त्यामुळं ऐनकेन प्रकारे जिल्हा परिषदेच्या निवडणुकांवरची टांगती तलवार 25 नोव्हेंबरपर्यंत आहे आणि त्यानंतर काय होतं याकडे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. दुसरा जो अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मी सुरुवातीला उपस्थित केला आहे तो असा की एका बाजूने मुंबईमध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील आणि या निवडणुकीवर ठाकरे बंधूंचा करिश्मा चालेल असं एक वातावरण तयार केलेलं जात असतानाच महाविकास आघाडीमध्ये राज ठाकरेंना घ्यायचं का, घेतलं तर नंतर त्यांना जागा किती द्यायच्या, हा जो चर्चा चालू होता त्यावर आता काँग्रेसने पूर्णविराम टाक केला आणि काँग्रेस स्वबळावर निवडणुका लढण्याच्या मनस्थितीमध्ये आहे आणि तसं त्यांनी जाहीर पण करून टाकलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते शरद पवार यामध्ये आता कशा पद्धतीने हस्तक्षेप करतात आणि काँग्रेसला मनधरणी करतात की त्यांना आदेश देतात हे सुद्धा आता फार महत्त्वाचं यामध्ये मानलं जातं आहे. दुसऱ्या बाजूने राज ठाकरे यांचा आतापर्यंतच्या राजकीय प्रवासामध्ये एकला चलोरोचा प्रवास या निवडणुकींच्या निमित्ताने थांबणार आहे आणि ते पहिल्यांदा कुठल्या तरी पक्षासोबत युती करणार आहे. अर्थात राज ठाकरेंनी भारतीय जनता पक्षाला काही वेळा बिनशर्त पाठिंबा दिला होता, परंतु त्यांचा एकंदरीत राजकीय प्रवास जो आहे तो निवडणुकीच्या रिंगणामध्ये हा एकला चलोरोचा होता, तो आता उद्धव ठाकरेंसोबत होईल याच्यावर जवळपास शिक्कामोर्तब झालेला आहे. आणि साधारणपणे मुंबई महानगरपालिकेच्या आपल्याला माहिती जी मिळते न्यूज यात्राला त्यानुसार ते 50-50 जागा घेतील अशी शक्यता आहे 50%च्या, पण 70पेक्षा जास्त जागा मनसेला द्यायला तयार आहे अशी सुद्धा एक बातमी एक दोन दिवसापासून सध्या सुरू आहे. त्यामुळं मनसेमध्ये आणि उद्धव ठाकरेंमध्ये जबरदस्त असं नेटवर्किंग सुरू झालेलं आहे. दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकत्र फिरताना दिसत आहेत, त्यांच्या बैठका सुरू झालेल्या आहेत, स्वतंत्रही बैठका दोन्ही पक्षाच्या होत आहेत. त्यामुळं मुंबई कशा पद्धतीनं जिंकायची हे ठाकरे बंधूंचं लक्ष असलं तरीही भारतीय जनता पक्षाचं मुंबई मिशन हे फार मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि एकनाथ शिंदेंना ऐन वेळेस बाजूला करून भारतीय जनता पक्ष स्वतंत्रपणे निवडणुका लढवल आणि ऐन वेळेस मुंबईमध्ये भारतीय जनता पक्ष कोणाशी हातमिळवणी करतील मुंबई महापालिकेपुरतं, तर याचा आत्ता अंदाज सांगता येणं कठीण झालेलं आहे. त्यामुळं या सगळ्या प्रकरणामुळं आधीच गोत्यात आलेले एकनाथ शिंदे मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षासोबतचं जे जागा वाटप आहे त्या बाबतीतही कमालीचे उदासीन दिसत आहेत आणि पुढच्या काळातही भाजपमध्ये आणि एकनाथ शिंदेंच्या पक्षामध्ये काही लगबगीने हालचाली होताना शक्यता मला तरी वाटत नाही. त्यामुळं या पुढच्या काळामध्ये एकनाथ शिंदे मुंबई महापालिकेमध्ये त्यांचा पक्ष घेऊन स्वतंत्रपणे जर रिंगणात उतरला तर मुंबईचं चित्र काय असेल याचा आता विचार करण्याची वेळ आलेली आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र, भारतीय जनता पक्ष स्वतंत्र आणि एकनाथ शिंदे जर स्वतंत्र लढले आणि काँग्रेस पक्षही स्वतंत्र लढला तर मुंबईचे मतदार अर्थातच संमिश्र कौल देण्याची शक्यता आहे आणि अशा संमिश्र कौलानंतर जो निकाल येईल त्या निकालानंतर मुंबईचं गणित हे राज्याच्या येणाऱ्या राजकारणाची पूर्णपणे दिशा बदलून टाकेल का याबाबतही आता उलटसुलट चर्चा सुरू झालेल्या आहेत. कारण मुंबईमध्ये कसाही करून महापौर हा आमचाच करायचा हा भाजपने चंग बांधलेला आहे. या सगळ्या पक्षांच्या हालचालीवर आपण अशीच चर्चा या चॅनलवर करणार आहोत. त्यामुळे आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.